या वर्षीच्या आषाढी एकादशीच्या महापूजेला मुख्यमंत्री सपत्नीक पंढरपूरला येत आहेत. पंढरपूरला पांडुरंगाकडे मुख्यमंत्री येत आहेत आणि म्हणून 4 जुलैला दुपारी 12 वाजता आपण सगळे महाराष्ट्रातले शक्तीपीठ बाधित शेतकरी, त्याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातले शक्तीपीठामुळे पूरबाधित होणारे सर्वसामान्य जनता आणि कर्जात खितपत पडलेले महाराष्ट्रातले सर्व शेतकऱ्यांनी मिळून आपण एक पांडुरंगाला साकडं घालायचं आहे. हे पांडुरंगा, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं आश्वासन देऊन सुद्धा सोयीस्कररित्या विसरलेल्या या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे आणि धनिकांना खुश करण्यासाठी कुणाचा तरी उद्योग व्यवसाय चांगला चालावा म्हणून गोव्याला मोठा रस्ता जोडण्यासाठी म्हणून देवाचं नाव घेऊन आणि त्याच्यातूनही 50,000 कोटीचा घपला पाडून 27,000 एकर जमिनीची राख रांगोळी करून जवळपास 54,000 शेतकऱ्यांच्या जमिनीवर वरवंटा फिरवून त्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीनं घेणाऱ्या या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे. पांडुरंगा, या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे, शक्तीपीठ रद्द करण्याची बुद्धी दे आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याची बुद्धी दे. म्हणून पांडुरंगाला आपण साकडं घालायचं आहे 4 जुलैला 12 वाजता. मोठ्या संख्येनं या असं मी निमंत्रण देतो. पांडुरंगावर माझा प्रचंड विश्वास आहे. 2012 साली मी पांडुरंगाला साकडं घातलं आणि शेतकऱ्याला 600 रुपये उसाला दर वाढून मिळाला. 2016 साली मी पांडुरंगाला साकडं घातलं, दूध उत्पादक शेतकऱ्याला लिटरला 5 रुपये अनुदान मिळालं आणि आता सुद्धा पांडुरंग आपल्याला नाराज करणार नाही. आपण साकडं घालू. हे पांडुरंगा, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे, शक्तीपीठ रद्द होऊन दे आणि आमचा सातबारा कोरा होऊन दे.